Hi guys, welcome to my channel मामी भाची ब्लॉग. तर आज आहे वैदहीचा गरबा इव्हेंट. त्यासाठी तिची खूप इच्छा होती की मला छान असा मेकअप करून द्या म्हणून. तर मी आज तिचा मेकअप करून दिलेला आहे. सुरुवातीला इथे मॉइश्चरायझर लावलेलं आहे निवियाचं, त्यानंतर प्रायमर घेतलेलं आहे टिनटिनचं. खूप छान असं प्रायमर आहे, लवकर ब्लेंडिंग होतं, ऑब्झर्व पण खूप मस्त होतं. छान तिला असं लावून दिलेलं होतं. ती पण खूप आज आनंदी होती, तिला छान असा मेकअप करून मिळणार होता. बऱ्याच दिवसाची तिची मेकअप करण्याची इच्छा होती. छान असं प्रायमर इथे लावलेलं आहे. सॉफ्ट अशी स्किन झालेली होती पूर्ण, बघू शकता छान असं व्यवस्थित झालेलं आहे. प्रायमरमुळे असं चेहऱ्यावर थोडाफार ग्लोसुद्धा आलेला आहे तिच्या. छान गळ्याला वगैरे लावून घ्यायचं, जेणेकरून गळा वगैरे असा ब्लॅक दिसणार नाही. कानाला वगैरे थोडंसं लावून घ्यायचं. त्यानंतर असं फाउंडेशन वगैरे लावून घेतलेलं होतं. इथे स्विस ब्युटीचं मी फाउंडेशन घेतलेलं आहे. 02 नंबरचा हा शेड होता, तिच्या चेहऱ्याला मॅच होईल असाच होता. थोडे डॅब डॅब करून इथे लावलेलं होतं. नंतर ब्लेंडिंग घेतलेलं होतं, थोडं ओलं करून घ्यायचं, त्यामुळे असं छान पाणी वगैरे त्यातलं काढलं की छान असं सॉफ्ट असं आपलं ब्लेंडिंग तयार होतं. खूप सुंदर असं तिच्या चेहऱ्यावर सूट झालेलं होतं ते. नंतर RSचं कॉम्पॅक्ट पावडर लावलेलं होतं, ते सुद्धा थोडं डॅब करून लावायचं, जेणेकरून आपला मेकअप हा सेट होईल. बघा किती सुंदर चेहरा तिचा दिसतोय, चेहऱ्यावर छान असा ग्लो आलेला आहे. महत्त्वाचं तिला आयशॅडो खूप छान एकदम व्यवस्थित असं लावायचं होतं. खूप इच्छा होती तिला आयशॅडोचा मेकअप करण्याची. तर सुरुवातीला मी इथे थोडं लिपस्टिक लावलेलं होतं पिंक कलरचं, नंतर ते असं स्प्रेड केलं होतं ब्रशने. ब्लॅकिश असा मेकअप तिला हवा होता आयचा. नंतर इथे ग्लिटरचं हे आयशॅडो पॅलेट होतं माझ्याकडे, ते आता लावून दिलेलं होतं. मधामधात तिची बडबड सुरू होती मेकअपसोबतच. छान असा आयशॅडो तिचं लावलेला आहे.
नेहमीप्रमाणे.
आयशॅडोच्या बाबतीत जरा काय होती ती, उत्साही होती खूप. तिला आय मेकअप एकदम छान हवा होता. इकडे मागच्या बाजूला आई तिचं गरबाचं जे ब्लाऊज होतं ते स्टिच करून देणार होत्या, ते तिला थोडं लूज झालेलं होतं, त्यामुळे डोळे थोडे छोटे असल्यामुळे आयशॅडोचा आम्ही वरचा आय मेकअप तिचा थोडा मोठा केलेला आहे. वरच्या बाजूने थोडं वरती जास्त स्प्रेड केलेलं होतं. इथे कॉन्टोरिंग केलेलं होतं मी, जेणेकरून नाकाचा शेंडा असं व्यवस्थित दिसेल. एकदम आनंदी होती ती मेकअप करण्यासाठी, कॉन्स्टंटली पाहत होती आरशाकडे. बघा छान असा तिचा मेकअप झालेला आहे. हे कलर स्टुडिओचं माझ्याकडे पॅलेट होतं, त्यातूनच मी यूज केलेलं होतं कॉन्टोरिंगचं. इथे आयलायनर लावताना 10 वेळा ती डोळे उघडझाप करत होती. एकदा ओरडली मी तिच्यावर, तेव्हा तिने कॉन्स्टंट असे डोळे लावून ठेवले होते. त्यानंतर छान असं आयलायनर लावून दिलं. इथे लिपस्टिकचा शेडसुद्धा लावलेला होता. एकदम लाँग लास्टिंग लिपस्टिक आहे हे.
तिचे एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता, एकदम आनंदी होती ती. छान असं लिपस्टिक लावलेलं आहे. तिची आतुरता होती की फायनली मेकअप मी कसा होतो आणि मी कधी बघते. छान असं लिपस्टिक लावलेलं आहे. त्यानंतर इथे हायलायटर घेतलेलं होतं मास्टर क्रोमचं, ते सुद्धा तिच्या नोजवर थोडं लावलेलं होतं, चिक्सच्या बाजूला लावलेलं होतं. इतका हेवी मेकअप करणं हे पहिल्यांदाच तिच्यासाठी होतं. मेकअप करण्याची खूप जास्त आवड आहे. माझं मेकअपचं सामानसुद्धा ती दरवेळेस सतत उघडझाप करत असते, पाहत असते. आयब्रोची करण्याची तिला अशी आवश्यकता नव्हती, कारण आयब्रो तिच्या ऑलरेडी व्यवस्थित आहे, पण थोडं पावडर वगैरे लागलं असल्यामुळे तिला थोडं लावून दिलेलं होतं मी आयशॅडो, सॉरी आयब्रोज. आता इथे ब्लश लावलेला आहे पिंक कलरचं. फायनली हा तिचा मेकअप झालेला आहे. खूप छान दिसत होती. आम्ही हेअरस्टाईलची शूटच करू शकलो नाही, त्यामुळे कसा वाटला वैदहीचा मेकअप कमेंटमध्ये सांगा. बघा इथे किती छान वैदहीचा गरबा सुरू आहे. नंतर आम्ही गरबा इव्हेंटसाठी सुद्धा गेलेलो होतो. छान आनंदाने ती डान्स करत होती. सगळ्या आजूबाजूला तिच्यासोबत मैत्रिणी होत्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.